राज्यातल्या लोकसभेच्या जागा वाटपासंदर्भात सोनिया गांधींनी दिल्लीमध्ये महत्वाची बैठक घेतली. मंगळवारी प्रदेश काँग्रेसचीही मुंबईमध्ये बैठक होते. तर काँग्रेसबरोबर अठ्ठेचाळीस तासात चर्चा होईल आणि त्यानंतर उमेदवारी यादी जाहीर करू असं राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जितेंद्र आव्हाड यांनी स्पष्ट केलंय.
नवी दिल्लीत काँग्रेसच्या राज्यातल्या ज्येष्ठ नेत्यांना चर्चेसाठी बोलावण्यात आलं होतं. मुख्यमंत्री, प्रदेशाध्यक्ष आणि पक्षाचे प्रभारी यांच्यासोबत सोनिया गांधींनी पस्तीस मिनिटे चर्चा केली. दरम्यान मंगळवारी मुंबईत प्रदेश काँग्रेसची महत्त्वपूर्ण बैठक बोलावण्यात आली आहे. राज्यातल्या ज्येष्ठ नेत्यांची मतं या बैठकीत जाणून घेतली जाणार आहेत.
तर बैठकीत चर्चा होण्याचा विषय नाही. आम्ही सुद्धा स्पष्ट सांगितलेलंच आहे की आम्हाला आघाडी एकत्रपणे गेलं पाहिजेत आणि त्याकरता आमच्याकडनं कुठलाही वेळ नाही आहे. त्यांनी जशा ज्या वेळेला सांगितलं की बैठक घ्यायला पाहिजेत, आम्ही तशा प्रकारची बैठक घेण्याकरता तयार आहोत, काही अडचण नाही.
राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार निश्चित झालेले आहेत. काँग्रेसबरोबर चर्चा झाल्यानंतर राष्ट्रवादी त्यांचे सर्व उमेदवार जाहीर करणार असल्याचं जितेंद्र आव्हाडांनी स्पष्ट केलं.
यादी जरी तयार असली, निवडणूक जरी म्हणजे या नावं जरी अंतिम असली तरी शेवटी काँग्रेसशी होणाऱ्या चर्चेनंतर एकत्रितपणाने जर गेलं तर ते संयुक्त आणि योग्य ठरेल. या निमित्ताने आम्ही जरा थोडेसे हळू झालो.
काँग्रेस राष्ट्रवादीमध्ये जागा वाटपाची चर्चा झाल्यानंतरच पुढील घडामोडींना वेग येणार आहे. मात्र ती चर्चा कशी होते यावरही अनेक समीकरणं अवलंबून आहेत. मुंबईहून रामराजे शिंदेसह प्रशांत लीला रामदास, नवी दिल्ली.
केंद्र सरकारनं सीएनजी आणि पीएनजीच्या दरामध्ये कपात करण्याची घोषणा केली आहे.